नमस्कार, मी सतीश मुळे. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. महाराष्ट्रासह देशभर भाजपचे संघटन कार्य वेगाने सुरू असल्याने नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होतील, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे प्रतिपादन. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढणार नसलो तरी भाजपचा दावा मात्र असेल, माजी खासदार निलेश राणे यांनी दिली ब्रेकिंग न्यूज. रत्नागिरी येथे आयोजित पहिल्या कोकण कोस्टल मॅरेथॉन स्पर्धेला स्पर्धकांचा मिळाला अभूतपूर्व प्रतिसाद. आणि उबाठाच्या दबावानंतरही विधानसभा अध्यक्षांनी दिला योग्य निर्णय, माजी खासदार निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली टीका. बातम्या विस्तारानं पाहण्यापूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बातम्या पाहूया विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली देशभर भाजपचे संघटन कार्य वेगाने सुरू असल्याने नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होतील असा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.
खरं तर आज भारतीय जनता पार्टीची जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी होती. त्या कार्यकारिणीला जावं आणि या कार्यकारिणीला संबोधित करावं असं सर्व कार्यकर्त्यांचं मत होतं. त्यामुळे आज दोन्ही रत्नागिरीमधल्या जिल्ह्यामधल्या कार्यकारिणीला मी उपस्थित राहिलो. मला असं वाटतं की आपल्याला सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण ज्या पद्धतीने संघटनात्मकदृष्ट्या काम करण्याचा जो एकदम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जो सपाटा लावलाय, गावोगावी सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जात आहेत, बूथ लेवलवरती जाऊन काम करतात, तिकडच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचं काम करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराला एक पाठिंबा हा मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला सुरुवात झाली आहे. ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते हे खऱ्या अर्थाने जे समाजसेवेचं ज्यांना वेड आहे, समाजासाठी काहीतरी करावं लागतंय किंवा समाजासाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे, असे सर्वच्या सर्व कार्यकर्ते यांना असं वाटतंय की नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायला हवं. देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी मोठमोठ्या कार्यकर्ते की जे विविध पक्षांमध्ये काम करत असतात त्यांना असं वाटतंय की मी नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी माझं काहीतरी योगदान असलं पाहिजे आणि म्हणून हे सगळेजण यामध्ये येत आहे.
दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल योग्य असल्याचे मत बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले.
कालच्या निर्णयाच्या संदर्भात आपल्याला माहित आहे की कालचा निर्णय आदरणीय आमचे आपल्याला सर्व माहित आहे की त्या निर्णयामध्ये जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयामध्ये पीठासीन अधिकारी म्हणून अध्यक्ष म्हणून नार्वेकरजींनी जो निर्णय दिला तो निर्णय ज्या पद्धतीने दिला गेला आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या अनेक लोकांचे जाब जबाब घेतले गेलेले आहेत. घटनेच्या संदर्भामध्ये पूर्णच्या पूर्ण अभ्यास करून त्या संदर्भामध्ये नक्की काय झालंय याची सुद्धा माहिती दिली आहे. जवळजवळ हा निर्णय वाचत असताना एक तासापेक्षा जास्त कालावधी घेण्यात आला आणि त्यानंतरच्या काळामध्ये हा निर्णय घेतला गेला. त्यामुळे मला खात्री आहे की त्या निर्णयामध्ये ज्या पद्धतीने असं आपल्याला सर्वांना वाटत होतं सत्यमेव जयते असं जिथे म्हटलं जातं त्याच पद्धतीने सत्याचा विजय झालाय. शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना पार्टी जी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केला होता ते खरं होतं आणि त्यामुळे मला असं वाटतं की तो निर्णय अतिशय योग्य आणि चांगल्या पद्धतीने दिला गेलेला निर्णय.
भाजप नेते तथा बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी रत्नागिरीतील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांजवळ विविध विषयांवर संवाद साधला.
लक्षात घेतली पाहिजे, संपूर्ण देशामध्ये NDA म्हणून निवडणूक लढली जाणार आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये ते ते पक्ष, त्या पक्षातील असणारे घटक पक्ष यांच्या बरोबर एकत्रपणे महायुतीमध्येच निवडणुका लढल्या जाणार आहेत. प्रत्येक ठिकाणी त्या त्या पक्षातील असणारे प्रत्येक जण हे त्यांचा दावा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु या संदर्भातला निर्णय जे आहे ते वरिष्ठ करतील. धन्यवाद.
मिरजोळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच बाबा नाचणकर यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे, चव्हाण साहेब आगे बढ़ो,
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टीचा.
बाबा नाचणकर यांनी भाजपमध्ये केलेल्या प्रवेशाचे बाळ माने यांनी स्वागत केले आहे.
आमचे सहकारी असलेले महाराष्ट्राचे मंत्री आणि आमचे कोकणचे नेते रवींद्रजी चव्हाण यांचा आज दौरा होता. भारतीय जनता पार्टी जिल्ह्याची कार्यकारिणी होती आणि त्यामध्ये आज मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की मोदी साहेबांच्या नेतृत्वावर प्रेरित होऊन किंवा त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन रत्नागिरीमध्ये जिल्ह्यामध्ये आज प्रवेश झाला. त्याच्यामध्ये सगळ्यात एक महत्वाचा प्रवेश म्हणजे लांजा राजापूर ज्यांनी विधानसभा काँग्रेसकडून लढवली ते लांजाचे सुपुत्र आणि मुंबईला असणारे राजन देसाई यांनी पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरी तालुक्यामध्ये मिरजोळ्यामध्ये राहणारे बाबाशेठ नाचणकर जे उत्कृष्ट त्या ठिकाणी जिम्नॅशियम म्हणून किंवा शरीर सौष्ठवमध्ये चांगले प्रसिद्ध आहेत की रत्नागिरीतले आधुनिक जिम त्यांनी तयार केली, त्या संघटनेचे पण ते अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा युवा नेतृत्व म्हणून विशेष करून मिरजोळा जिल्हा परिषद गट आणि आजूबाजूचा परिसर बाबाशेठ नाचणकर त्यांचे सहकारी यांनी रवींद्र चव्हाण साहेबांवर विश्वास ठेवून आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या मान्यतेनं पक्षामध्ये स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या वाटचालीला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. या व्यतिरिक्त संगमेश्वर तालुक्यातील, लांजा तालुक्यातील, रत्नागिरी तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज चव्हाण साहेबांनी विश्वास ठेवून त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि जो काही विकास निधी या ठिकाणी लागणार आहे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्या ठिकाणी लवकरात लवकर संपूर्णपणे त्यांना लागणारा विकास निधी देण्याचं त्यांनी आज या ठिकाणी मान्य केलं.
विकास कामांना निधी देण्याचा शब्द दिल्याने आपण भाजपमध्ये प्रवेश करीत असल्याचे बाबा नाचणकर पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
माझं महत्त्वाचं, मी मोदी साहेबांच्या विश्वास ठेवून आज प्रवेश केला. त्याप्रमाणे आपले रवींद्र चव्हाण साहेब यांचं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये जे विकासात्मक कामांचा निधी देतात त्याच्या प्रेरित होऊन, त्याचप्रमाणे बाळासाहेब मानेंचं आता जे योगदान रत्नागिरी तालुक्याला आहे ते परत राजेश सावंत साहेबांचं जे आता नेतृत्व आहे ते सर्व मान्य करून, त्याच्यानंतर विवेक सुर्वे यांचं नेतृत्व, दादा दळे यांचं नेतृत्व, खूप सोज्वळ माणसं आणि एकमेकांना सांभाळून घेणारी माणसं, जीवाभावाची माणसं मला त्याच्यामध्ये दिसली, म्हणून मी त्या प्रेरित होऊन आज प्रवेश केला.
आपले मित्र व पालकमंत्री उदय सामंत यांच्या कामकाजाविषयी प्रश्न विचारता माजी आमदार बाळा माने काय म्हणाले ते ऐकूया.
तुमचे मित्र आणि उद्योगमंत्री, पालकमंत्री यांच्या कामकाजाकडे आपण कसे पाहता, काय वाटते तुम्हाला?
चाललंय काम छान पद्धतीनं सुरू आहे. रत्नागिरीतली जनता त्याच्याबद्दल सांगते, मी काही अधिक बोलण्यापेक्षा रत्नागिरीतली काही जनता जे बोलते किंवा मीडिया आपल्याला सुद्धा ते माहिती आहे, वेळोवेळी सगळे येतंय. उद्योगमंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांचा खूप प्रयत्न चाललाय, रत्नागिरीचा विकास झाला पाहिजे, रत्नागिरी उद्योग आले पाहिजेत, रत्नागिरीमध्ये रोजगार वाढले पाहिजेत, असा त्यांचा प्रयत्न चालू आहे.
तुमच्या बोलण्यात थोडी नाराजी दिसते, या मागचं कारण समजेल?
कोणाबद्दल?
नाही, आता मी पालकमंत्र्यांविषयी प्रश्न विचारला, पण बोलताना तुमचा सूर बदलला, भाषा बदलली, वेग कमी झाला.
खूप खूप आता त्यांचा पक्ष वेगळा आहे, ते काय भारतीय जनता पार्टीचे नाही आहेत,
मित्र आहेत ना तुमचे, मित्र पक्षाचे मंत्री आहेत.
100% मित्र पक्षाचे मंत्री आहेत, पण त्यांचं जे काही कामकाज चालू आहे त्याच्यामध्ये रत्नागिरीची जनता बोलते आणि मी काही बोलणं, कारण एक नक्की आहे, जरी आज मित्र असले तरी 2004, 2009 आणि 2024 या निवडणुका मी त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून लढलो. 2019ला भारतीय जनता पार्टीनं असं म्हटलं की आपली शिवसेना म्हणजे तत्कालीन शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती झाली, तुला काम करायला लागेल. मला असं वाटतं आपण त्याचे साक्षीदार आहात. आम्ही त्यांचंही त्या ठिकाणी काम केलं, ते बहुमतानं खूप निवडून आले चांगल्या पद्धतीनं. त्यावेळेला ते तत्कालीन शिवसेना आणि काँग्रेस म्हणून त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करत होते. आता मधल्या काळामध्ये शिंदे साहेबांबरोबर ते आलेत आणि त्यांच्यावर मंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांचं काम चांगलं चालू आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून मी व दादा निवडणूक लढवणार नसल्याचे माजी खासदार निलेश राणे म्हणाले व या मतदारसंघावर मात्र भाजपचा दावा असेल असे सांगितले.
नाहीये ते तुमच्या पक्षातून.
नाही, मीच केलं नाही पुढे. मी मागेही बोललो होतो, एका मला वाटतं TV9 चॅनलला बोललो होतो की लोकसभा लढावी ही आत्ता माझी इच्छा नाही, मी पक्षाला कळवलेलं आहे.
तर मला लोकसभेचा प्रश्न विचारूही नका, कारण का मी त्या स्पर्धेतच नाहीये.
पण पक्षाने जबाबदारी दिली तर स्वीकारणार.
माझं उत्तर संपलेलं नाही अजून, तर मी त्या स्पर्धेतच नाहीये. पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली कुडाळ मालवणची, तिथून जास्तीत जास्त मतं लोकसभेला कशी द्यावीत ह्या प्रयत्नात मी आहे. पक्षाने जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीमध्ये माझं काम चांगलं राहावं, चांगलं असावं, हा माझा जो प्रयत्न आहे, मी त्याच्यातच बिझी आहे. मी लोकसभा मागितली देखील नाही किंवा मला लढवायची देखील नाही, हे मी अगोदरच पक्षाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये माझं नाव मीच सांगितलं की घेऊ नका म्हणून.
पण मतांचे आकडे पाहता दावा प्रबळ आहे लोकसभेला.
भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही मागतोय, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला ती तिकीट हवी आहे, कारण का आमची ताकद आहे. अगदी चिपळूणच्या टोकापासून ते बांदाच्या टोकापर्यंत आमची ताकद आहे आणि ती सगळ्यांसमोर आहे. तुम्ही सगळे आकडेवारी, आता तशा काय निवडणुका झाल्या नाहीत, ग्रामपंचायतीच्या जास्त झाल्या. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा तुम्ही निकाल बघा काय येतो, त्याच्यामध्येच तुम्हाला कळेल भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आहे की नाही ह्या लोकसभेमध्ये, तर आहेच, म्हणून आमचा दावा राहीलच.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना माजी खासदार निलेश राणे यांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचे स्वागत केले व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर मात्र टीका केली.
अध्यक्ष साहेबांनी अतिशय चांगला आणि योग्य निर्णय दिला आहे आणि फक्त निर्णय दिला नाहीये तर निर्णय एक्सप्लेन केला आहे की प्रत्येक क्लॉज जो आहे तो घटनेच्या कुठल्या नियमात बसतो, सुप्रीम कोर्टाच्या पूर्वीच्या ऑर्डरनुसार आणि नंतर ह्यांच्या चौकटीमध्ये म्हणजे अध्यक्षांच्या चौकटीमध्ये कुठले निर्णय घेता येतात आणि कुठले निर्णय घेता येत नाही हे स्पष्टपणे आणि पारदर्शकपणे सांगण्याचं काम जर कोणी केलं असेल तर अध्यक्ष साहेबांनी केलं. त्याचं आम्ही स्वागतच करतो, त्यांचं अभिनंदनही करतो की उबाठा गट जे प्रेशर टाकायचं काम करत होतं सातत्याने, आता अनेक गोष्टींमध्ये हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की उद्धव ठाकरे त्याच दिवशी हे केस हरले होते जेव्हा ते फ्लोअर टेस्टला गेलेच नाहीत. त्यांनी फ्लोअर टेस्टसाठी तरी जायला हवं होतं, पण तेवढं धाडस उद्धव ठाकरेंनी दाखवलं नाही. आता जेव्हा तुम्ही युद्धालाच गेला नाहीत तर युद्धाची परिस्थिती कशी बदलायची हे जर आता उद्धव ठाकरेकडून ऐकायचं असेल, अहो पण तुम्ही युद्धात गेलाच नाही, तुम्ही फ्लोअर टेस्ट घेतली म्हणजे फ्लोअर टेस्ट घ्यायला दिलीच नाही, त्याच्या अगोदरच तुम्ही राजीनामा दिला, उद्धव ठाकरे त्याच दिवशी हरले होते. आता ही उगाची बोंबाबोंब नाटकं, आता कसला तळतळाट होतो हे तुम्हाला मीडियावर दिसतच आहे, त्यांना आता ते सहन होत नाही.
मग तेव्हा धाडस जेव्हा दाखवायचं होतं तेव्हा दाखवायला हवं होतं. अध्यक्ष साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य निर्णय घेतला आणि ते स्वतः ॲडव्होकेट आहेत, एवढं लक्षात ठेवा. ॲडव्होकेट नार्वेकर जे अध्यक्ष आहेत ते स्वतः ॲडव्होकेट असल्यामुळे त्यांना नियम कायदे आपण वेगळं सांगण्याची गरज नाही. घटनेला धरून, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर धरून त्यांनी निर्णय दिलेला आहे. त्याच्यावरती मग मी संजय राऊतांची पण मग बघितलं, ऑर्डर के ऑर्डर के. आमच्या एका कुठल्या तरी सहकार्याने सांगितलं 2 बटर चिकन 1 नान. अरे ऑर्डर कळत नाही तुला, ऑर्डर के आहे? अरे ते काय हॉटेल आहे?
भाजप नेते तथा माजी खासदार निलेश राणे यांनी पत्रकारांजवळ बोलताना उद्धव ठाकरे यांचे संतुलन बिघडले आहे असे सांगून विविध विषयांवरून त्यांच्यावर जोरदार प्रहार केला.
<clears throat> Uddhav Thackeray त्यांचं सगळं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, लक्षात ठेवा. एवढ्या खालच्या थरावर जाऊन ते हल्ली टीका करतायत. आम्ही सगळं काढू शकतो ना. आदित्य ठाकरेचं लग्न का नाही झालं? घरंदाज कोण? हे आम्हाला उद्धव ठाकरे कोण शिकावं लागेल. तुमचा दुसरा मुलगा 90,000चं दारूचं बिल बनवतो, हे खानदानी. आदित्य ठाकरेचं नाव मर्डर केस, रेप केसमध्ये आहे, हा खानदानी. आम्ही पण सगळं काढू शकतो. अरे काय मान मर्यादा असतात का नाही त्या पदाच्या? अरे आपण वैचारिक विरोधक असू शकतो, पण एवढ्या खालच्या थराच्या एका पंतप्रधानाबद्दल तुम्ही जर टीका करत असाल मग आम्हाला अधिकार आहे सगळं काढायचं, मग सगळाच काढायचा अधिकार आहे. संजय राऊत ज्या भाषेमध्ये एका महिलेशी बोलला आहे त्याची ऑडिओ व्हिडिओ क्लिप ती आता पोलिसांकडे, त्याचा तपास चालू आहे. उद्धव ठाकरेचं कुटुंब खानदानी, ह्यांची संध्याकाळ कुठे असते विचारा. या आदित्य ठाकरेची, हा कायमचा नशेमध्ये हा शिकवणार, ह्याचं कुटुंब आम्हाला शिकवणार कसं राहायचं ते संस्कार वगैरे. उद्धव ठाकरेंनी अगोदर आदित्य ठाकरेचं लग्न लावून दाखवावं, छोट्या मुलाची दारू सोडून दाखवावी, त्या दिवशी आम्हाला तुम्ही सांगायचं की हे असं झालं पाहिजे. तुमचं सगळं उघडं पडलं आहे, तुम्ही आम्हाला शिकवणार. आणि आमच्या पंतप्रधानांबद्दल बोललात तर अजून घाणेरड्या शब्दामध्ये तुम्हाला उत्तर दिलं जाईल. हे उद्धव ठाकरेंनी विसरू नये.
सुवर्ण सूर्य फाउंडेशनतर्फे रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या कोकण कोस्टल मॅरेथॉनला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला.
7, 6, 5, 4, 3, 2, 1.
5, 10 आणि 21 किलोमीटर आयोजित धावण्याच्या स्पर्धेमध्ये महिला, पुरुष, मुले, मुली व अपंगांसहित सुमारे 1500 धावपटू सहभागी झाले होते.
Check the mic and make sure it sound right, boy.
Konkan coastal marathon स्पर्धेमध्ये पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णींसह इतर अधिकारी सहभागी झाल्याने मॅरेथॉनमध्ये चुरस निर्माण झाली होती.
It sound right, boy.
Konkan coastal marathon दरम्यान धावपटूंनी झुंबा डान्स व वॉर्मअप सादर केला.
The feeling won't let me sleep.
दरम्यान कोकण कोस्टल मॅरेथॉनमध्ये स्पर्धा पूर्ण करणाऱ्या धावपटूंचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. आणि आता पाहूया कोकण कोस्टल मॅरेथॉनची एक झलक खास KTVच्या दर्शकांसाठी.
It sound right, boy.
It sound right, boy. Sound. Sound. It sound right, boy. Sound. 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 It sound right, boy. Sound. Sound. Sound.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रासह देशभर भाजपचे संघटन कार्य वेगाने सुरू असल्याने नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होतील, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे प्रतिपादन.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढणार नसलो तरी भाजपचा दावा मात्र असेल, माजी खासदार निलेश राणे यांनी दिली ब्रेकिंग न्यूज. रत्नागिरी येथे आयोजित पहिल्या कोकण कोस्टल मॅरेथॉन स्पर्धेला स्पर्धकांचा मिळाला अभूतपूर्व प्रतिसाद. आणि उबाठाच्या दबावानंतरही विधानसभा अध्यक्षांनी दिला योग्य निर्णय, माजी खासदार निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली टीका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.